नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, नंदादीप नेत्रालय येथे मी नेत्रचिकित्सक म्हणून काम करतो. बरेच रुग्ण आमच्याकडे येतात, ते असं म्हणतात की मला आता अंधुक दिसतंय आणि डॉक्टरांनी मला दुसरीकडे सांगितलंय की आता मोतिबिंदू आहे, पण मी आणखी एका डॉक्टरांना दाखवलं तर लक्षात आलं की ते म्हणाले की नाही, आता मोतिबिंदू नाही आहे तुम्हाला, तर ऑपरेशनची काही गरज नाही. तर अशावेळी बऱ्याचदा कन्फ्युजन लोकांमध्ये निर्माण होतं की मला नेमका मोतिबिंदूचा आजार आहे की नाही. तर याच्याविषयी मी थोडक्यात कशामुळे अशी द्विधा मनस्थिती होऊ शकते याविषयी मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मोतिबिंदू म्हणजे काय? तर मोतिबिंदू म्हणजे आपली जी डोळ्यातली नैसर्गिक लेन्स असते त्याची ट्रान्सपरन्सी म्हणजे पारदर्शकता कमी होत जाणे याला मोतिबिंदू असं म्हणतात. त्यामुळे जर तुम्ही त्याची डेफिनेशन पाहिली तर असा कुठला पर्टिक्युलर पॉईंट नाही आहे जिथे आपण म्हणतो की आता याला मोतिबिंदू म्हणतो आपण. कारण लक्षात घ्या, जर आपण एखाद्या 20 वर्षाच्या युवकाची जर आपण लेन्स पाहिली आणि एखाद्या 50 वर्षाच्या माणसाची आपण जी नॅचरल लेन्स आहे ती पाहिली तर 20 वर्षाच्या मुलाची लेन्स ही जास्त ट्रान्सपरंट असते आणि 40 नंतर आपण ज्याला लेन्समध्ये बदल व्हायला चालू होतात, कारण 40 लागणं हाच मुळा लेन्समधला एक एजिंगचा किंवा वय वाढल्याचा एक पहिला स्टेज असते की ज्याच्यामध्ये लेन्स हळूहळू थोडीशी रिजिड व्हायला लागते आणि त्यामुळे लेन्सची मुवमेंट कमी झाल्यामुळे आपल्याला जवळचा चष्मा लावावा लागतो. तर हीच एक पहिली स्थिती आहे ज्याच्यामध्ये लेन्सची ट्रान्सपरन्सी हळूहळू आता कमी होत चालली आहे. तर ही जी ट्रान्सपरन्सी कमी होत असते तर ती आपल्याला बऱ्याचदा जाणवत सुद्धा नाही, कारण आपल्याला बऱ्यापैकी क्लिअरली सगळ्या गोष्टी दिसत असतात. काही वेळा अशा वेळी चष्मा लागायला लागतो. म्हणजे जी मी सांगितली गोष्ट की मोतिबिंदू होण्याची सगळ्यात पहिली पायरी म्हणजे डोळ्याचा नंबर चेंज होत जाणं. कारण आता लक्षात घ्या, आपण लहानपणी आपण म्हणतो लहान वयामध्ये आपला डोळ्याचा नंबर चेंज होत असतो कारण डोळ्याची वाढ होत असते. पण मोठ्या वयात तुमचा नंबर का चेंज होतो? याला एकच कारण असतं की तुमच्या लेन्समधले बदल आता चालू झालेले आहेत. तर डोळ्याचा नंबर चेंज होणं ही मोतीबिंदूची अतिशय सुरुवातीची स्थिती आहे. ज्यावेळी हा नंबर वाढत जातो तर आपली दिसण्याची क्लॅरिटी कमी कमी होत जाते. काही वेळा चष्म्याचा नंबर चेंज केल्यानं आपल्याला बऱ्यापैकी व्यवस्थित दिसत असतं, तर अशा वेळी काही वेळा मोतीबिंदू करण्याची काही गरज नसते. परंतु काही रुग्णांना ज्यांना जे काम आहे किंवा त्यांना दृष्टीची सुस्पष्टताही जास्त हवी असते, त्यांना बारीक लाईन वाचायला त्रास होत असतो किंवा ज्यांना दूरची दृष्टी विदाऊट चष्मा आणखी अंधुक व्हायला लागली असते आणि त्यांना असं वाटतं की आपल्याला विदाऊट चष्मा जसं पूर्वी दिसत होतं तसं दिसावं, त्यावेळी अशा स्थितीत सुद्धा ते मोतीबिंदूचं ऑपरेशन करून घेऊ शकतात. यालाच रिफ्रॅक्टिव्ह लेन्स एक्सचेंज किंवा प्रेसबायोपिक लेन्स एक्सचेंज असंही आम्ही म्हणतो. 40 नंतर बऱ्याच रुग्णांना ज्यावेळी नंबर वाढत जातो आणि क्लॅरिटी कमी होत असते, अशावेळी त्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन आपण करू शकतो. तर तसं पाहिलं तर ही मोतीबिंदूची अतिशय सुरुवातीची स्थिती असते, जिथे चष्म्यानं त्यांना क्लिअर दिसू शकतं, पण त्यांना ह्याच्यापेक्षाही जास्त क्लॅरिटीची गरज असते किंवा चष्मा नको आहे असं वाटत असतं. असे लोक हे ऑपरेशन करून घेऊ शकतात. ज्यावेळी हा मोतीबिंदूची स्टेज वाढत जाते तर त्यानंतर नेक्स्ट स्टेज येते, जिथे आपल्याला लक्षात येतं की रात्रीच्या वेळी जर समोरून लाईट आले किंवा समोर ब्राईट लाईट असेल तर आपल्याला थोडंसं दिसायला त्रास होतो किंवा अशा वेळी क्लॅरिटी कमी होते. त्यामुळे ही मोतीबिंदूची दुसरी स्टेज आहे. या स्टेजमध्ये सुद्धा इतर वेळी तुम्हाला स्पष्ट दिसू शकतं चष्म्यानं, किंवा काही लोकांना चष्मा नसेल तर विदाऊट चष्मा, परंतु त्यांना रात्री ड्रायव्हिंग करताना किंवा लांबचं दूरचं बघताना काही वेळा सुस्पष्टपणा कमी जाणवू शकतो. तर ही मोतीबिंदूची दुसरी स्थिती आली आहे. याच्यामध्ये सुद्धा जर आम्ही इथे चेक केलं की तुमची दृष्टी किती, आम्ही चार्ट स्नेलेन चार्टवर चेक करतो, तर काही वेळा अगदी तुम्ही शेवटच्या लाईनपर्यंत सुद्धा वाचू शकता. परंतु विशिष्ट परिस्थितीत मी सांगितलं असं रात्री ड्रायव्हिंग करताना किंवा बारीक बघताना, TV बघताना तुम्हाला असं वाटू शकतं की मला आता क्लॅरिटी कमी वाटते. तर ही दुसरी स्थिती आहे. आणि त्याच्या पुढची स्थिती अशी होते की ज्याच्यामध्ये आपल्याला चष्म्यानं सुद्धा अंधुक दिसायला लागतं, काही वेळा दूरचं आपल्याला आधी अंधुक दिसायला लागतं किंवा काही वेळा जवळचं अंधुक दिसायला लागतं आणि मग मोतीबिंदूचं प्रमाण हळूहळू हळू वाढत जातं. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की मोतीबिंदूची अगदी सुरुवातीची स्थिती आहे, दुसरी स्थिती आहे आणि त्यानंतर मोतिबिंदू जो आपण वाढतो असं म्हणतो ती स्थिती, आणि शेवटची स्थिती म्हणजे मोतिबिंदू पिकणं, म्हणजे आपल्याला फक्त उजेड दिसणं किंवा हालचाल दिसणं, बाकी कुठल्याही वस्तू आपल्याला दिसत नाहीत. ही अगदी शेवटची स्थिती असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. आणि याच्यामध्ये मोतीबिंदूचं ऑपरेशन कधी करायचं हे बऱ्याचदा त्या रुग्णाच्या गरजांवर अवलंबून असतं. त्यामुळेच असे गैरसमज होतात की एका डॉक्टरांकडे गेलं तर ते म्हणतात की तुम्हाला आता दृष्टी जर कमी वाटत असेल तर तुम्ही ऑपरेशन करून घ्या, आणि दुसरा डॉक्टर कदाचित चष्मा लावून बघतो तर त्याला असं वाटतं की तो चार्टवर हा व्यक्ती व्यवस्थित वाचतोय तर याला ऑपरेशनची गरज नाही. तर त्यावेळी तुम्हाला हे ठरवावं लागेल की तुम्हाला गरज आहे की नाही, तुम्हाला दिसण्यात कितपत त्याचा त्रास जाणवतोय. डोळ्याचे डॉक्टर शक्यतो अशाच वेळी मोतीबिंदूचं ऑपरेशन सांगतात ज्यावेळी त्यांना खात्री असते की या ऑपरेशननंतर रुग्णाची दृष्टी आधीपेक्षा इम्प्रूव्ह होणार आहे आणि त्याचे होणारे त्रास कमी होणार आहेत. अशाच वेळी आम्ही तुम्हाला मोतीबिंदूचा सल्ला देतो. मोतिबिंदू नक्की आहे की नाही हे आता आपल्याला कुठल्या टेस्टनं कळू शकतं का?
तर आम्ही जनरली मोतीबिंदूचं निदान जे आहे ते 3-4 पद्धतीनं करतो. कॉमन जी टेस्ट आहे ती म्हणजे स्लिट लॅम्पवर एक्झामिनेशन. स्लिट लॅम्प नावाचं आमच्याकडे मशीन असतं, ज्याच्यात आम्ही लाईट टाकून हे बघतो की लेन्सची ट्रान्सपरन्सी किती आहे. दुसरं एक आहे, त्याच्यामध्ये आम्ही रिट्रो इल्युमिनेशन, म्हणजे त्याला ऑफ्थॅल्मोस्कोप असतो किंवा आमच्याकडे काही मशीन असतात ज्याच्यामध्ये लाईट रिफ्लेक्स डोळ्यातून कसा येतो आणि त्याच्या लेन्समध्ये काही स्पॉट्स दिसत आहेत का, डाग आहेत का, काळे स्पॉट्स आहेत का, हे आम्ही पाहतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा मोतिबिंदू आहे की नाही हे कळू शकतं. तिसरं, आम्ही पिनहोल टेस्ट करतो, म्हणजे आम्ही चष्मा लावून दाखवतो आणि त्याच्यामध्ये एक छिद्र लावून त्यांना पेशंटना वाचायला सांगतो. जर त्यांना आणखी इम्प्रूव्हमेंट दृष्टीमध्ये होत असेल तर याचा अर्थ त्याच्या डोळ्यामध्ये मोतिबिंदू आहे असं होतो. आणि याच्यामध्ये एक अद्ययावत मशीनसुद्धा आहे ज्याला आम्ही I Tracy म्हणतो. याच्यामध्ये मोतीबिंदूची जी ट्रान्सपरन्सी आहे ती हे मशीन चेक करतं आणि त्याच्यामध्ये तो ग्रेडेशन दाखवतो की 0 to 10 मध्ये कुठल्या ग्रेडमध्ये याची ट्रान्सपरन्सी आहे, ते सुद्धा तुम्ही आता या स्क्रीनवर पाहत असाल. म्हणजे तुम्हाला अशी खात्री वाटत नसेल की तुम्हाला मोतिबिंदू आहे की नाही, गरज आहे की नाही, तर जरूर तुम्ही आमच्याकडे येऊन चेकअप करून घेऊ शकता. आपण या वेगवेगळ्या टेस्टमध्ये बघून तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला कितपत मोतिबिंदू करण्याची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, मोतिबिंदू ही एजिंग प्रोसेस आहे, हा डोळ्याचा आजार असा म्हणता येणार नाही आणि ती कंटिन्युअस प्रोसेस आहे. त्यामुळे बऱ्याचदा बऱ्याच रुग्णांना असं सांगितलेलं असतं की तुम्हाला आता मोतिबिंदू चालू झाला आहे आणि बऱ्याचदा ही स्थिती बरेच महिने किंवा वर्ष सुद्धा अशीच राहू शकते. अशावेळी मोतिबिंदूचा निर्णय ही तुमच्या गरजा आणि तुम्हाला किती सुधारणा याच्यातून होणार आहे याच्यावर बघून डॉक्टर ठरवत असतात. त्यामुळे तुम्हाला कुठलीही शंका असेल तर जरूर तुम्ही आम्हाला भेट देऊ शकता आणि आपल्याला हे पाहता येईल की तुमची मोतीबिंदूची स्थिती कुठल्या प्रकारची आहे आणि तुम्हाला ऑपरेशनची किती गरज आहे. धन्यवाद.